उरण तालुक्यातील खोपटे गावातील पाणीपुरवठा योजनेवर कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले असतानाही नागरिकांना तीन तीन दिवस पिण्याचे पाणी मिळत नसल्याने आज ग्रामस्थांनी थेट बांधपाडा ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. संदिग्ध पाणीपुरवठा लाईन, चुकीच्या पद्धतीने योजनेची हाताळणी आणि अवैध नळ जोडण्यांवर कारवाईचा अभाव यामुळे गावात पाण्यासाठी नागरिकांची बोंबाबोंब सुरू आहे. विशेषतः महिलांना सार्वजनिक तलाव व तळ्यांवर कपडे धुण्यासाठी जावे लागत आहे. खोपटे गावात सात पाड्यांचा समावेश असून एकाच साठवण टाकीवर संपूर्ण पाणीपुरवठा अवलंबून आहे. ही टाकी धसखोशी पाड्याजवळ आहे. टाकी व गाव यामधील लांब अंतरामुळे पाईपलाईन भरायलाच पंधरा मिनिटे जातात. त्यानंतर केवळ पंधरा मिनिटेच पाणीपुरवठा होतो. नागरिकांना घरांमध्ये पाणी खेचण्यासाठी विद्युत पंपाचा वापर करावा लागतो. परिणामी विजेच्या बिलाचा बोजा वाढत आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून बेंडबाजासह ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्यात आला. ग्रामसेवक आरवी सातंगे व प्रशासक प्रियांका पाटील यांनी गावकऱ्यांचे निवेदन स्वीकारून लवकरच सुधारणा करण्याचे आश्वासन दिले आहे. Janoday करिता घनश्याम कडू, उरण.